नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी अंड्यापासून छानपैकी गव्हाच्या पिठाचे धिरडेची रेसिपी एक नवीन दाखवणार आहे. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी गव्हाच्या पिठाचे धिरडे दाखवणार आहे. चला मग गोड रेसिपी आपण सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेले, दूध घेतलेले, साखर, केकचं फ्लेवर घेतलेले, दोन अंडे घेतलेले. सर्वात पहिले आपल्याला गव्हाचं पीठ अंडे फोडून एक मिक्स करून घ्यायचं. सर्वात पहिले तर आपल्याला अंडं फोडून घेऊन घ्यायचं. अंडं मस्तपैकी आपल्याला असं एक करून घ्यायचं छान ढवळून. त्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचं, साखर टाकून घ्यायची. त्यानंतर आपल्याला केकचा फ्लेवर टाकून घ्यायचा. दोन स्पून ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेले गव्हाच्या पिठामध्ये. तर आपल्याला एकजीव करून घ्यायचं. हे बघा आता मस्तपैकी छान झाले, जे गाठ्या छान गेलेल्या आहेत. आता त्याला दहा मिनटं ठेवून द्यायचं आपल्याला. मग याचे मस्तपैकी आपण धिरडे काढून घ्यायचे. मस्तपैकी आपले अर्धा तास झालेला आहे.
आरतीसाठी आता चाललोय होड्यावर.
आता आपलं छानपैकी आता आपल्याला धिरडे काढून घेऊया.
तयारी एकदम झालेली आहे.
एका साईडला मी आता तवा ठेवलेला आहे, मस्तपैकी छान तापलेला आहे.
तो टोप वगैरे घेतले, चिकन भात आणि तांदूळ असे आपल्याला सामान आहे, पाटी पण घेतलेली आहे आणि काय दिला आपल्याला मासे पण पकडायचे आहेत.
आता त्याच्यावरती आपल्याला छोटे छोटे असे सारखे पॅन काढून घ्यायचे मस्तपैकी.
तर आता सर्व तयारी सुरू आहे आणि केळीची पानं पण घेतलेली आहेत जेवणासाठी. तर चला आता हळूहळू होड्यावर जाऊया. आता आपण चाललोय बागेतून. बागेतून ॲक्च्युली हा शॉर्टकट रस्ता आहे, तर तिथून आपल्याला आता खाली वड्यावरती पहिले पोहोचायचं आहे. जे बाकीची त्या ठिकाणी, तर कारण कसं आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत तर लाकडं भेटणं आपलं बरोबर आहे.
आता त्याच्यावरती आपल्याला मस्तपैकी तूप टाकून घ्यायचं आहे.
कसं मस्त झालं आहे.
तूप टाकून घ्यायचं मस्तपैकी आपल्याला याच्यावरती.
ॲक्च्युली गावाकडे ना पाऊस पडत नाही आहे आणि आता मला वाटतं सात आठ दिवस झाले.
पाऊस पडलाच नाही, त्यामुळे ओढ्याचं पण पाणी कमी आहे, त्यामुळे इथे पार्टी करायला मिळत आहे.
तर बारीक गॅसवरती एक साईड मस्तपैकी आपल्याला शेकून घ्यायचे मस्तपैकी छान सारखी.
नदी आहे आणि कुठेतरी पार्टी करायला लागले म्हणजे पाऊस असता तर कसं चूल पण पेटली नसती. तर आपल्या इथं चूल पण करतात.
बघा मस्तपैकी छान त्याला बबल्स आलेले, एक साईड मस्तपैकी आपली शेकून झालेली आहे.
आणि इकडे बबल्या भाऊजी आहेत आणि सचिन भाऊजी आहेत. हे बघा, पार्टी आज स्पेशल पार्टी आहे. सचिन भाऊजी आहेत ना, ऍक्च्युली माझं लग्न व्हायच्या अगोदरपासून सबस्क्रायबर आहेत माझे.
बघा छान झालेली आहे मस्तपैकी.
म्हणजे मला वाटतं पाच सहा हजार सबस्क्रायबर होते ना, तेव्हापासून ते सोबत आहेत आणि रेग्युलर कमेंट आहेत.
तर एक साईड आपण शेकून झाली, आता एक साईड आपल्याला मस्तपैकी शेकून घ्यायचे. मस्तपैकी आपले गव्हाच्या पिठाचे गोड धिरडे तयार झालेले छानपैकी मस्त, लहान मुलांना खूप छान आहे पौष्टिक.
मला वाटतं ते आज पहिल्यांदा पार्टी करतोय. पार्टी म्हणजे पहिल्यांदा आम्ही तसं म्हटलं तर बाहेर जेवतोय. काल फक्त गणपतीला थोडंफार जेवलो, नाहीतर आम्ही पहिल्यांदाच आहे.
अशा प्रकारचे आपल्याला सगळे असे धिरडे बनवून घ्यायचे.
आणि त्यांच्या हस्ते आपल्याला जेवण खायला मिळणार आहे, वनभोजन. तर आता पटकन फोडणी देऊया, तेल तापलंय मस्त.
एक साईड मस्त शेकून झालेली आहे ना,
खडा मसाला
तर एक साईड आपल्याला फास्ट गॅसवरती शेकून घ्यायची, कारण की एक साईड आपण बारीक गॅसवरती घेतलेली आहे शिजून.
तो पेटवलं थोडासा वेळ गेलाय, कारण सर्व जमीन पण ओली आहे, लाकडं पण ओली आहेत.
त्या बघा,
हा कांदा टाकून घ्या.
तिकडे नको बघून त्याका हात लाव.
ह्या बघा,
गाडी खुर्ली घेतली आता तो खुशीच झालो.
आता असे करून आपल्याला सगळे धिरडे असेच काढून घ्यायचे, जेणेकरून
काय मेलो मरला काय नको बघून तो काय
कांदा थोडा लालसर
मस्तपैकी
आम्ही बोलतो तर
करून घ्या.
लहान मुलं
सगळं ऐकतं
त्यामध्ये
मस्त पोट भरून
घरातलं.
खडा मसाला, कांदा,
खाऊ शकतात.
मजा घेतात
लसूण वगैरे टाकून घेतलेलं आहे आपण.
टिफिनला खूप छानपैकी रेसिपी आहे.
चूल आता मस्त पेटले. हे जी बाकीची पोरं आहेत ना, त्यांचा टाइमपास सुरू आहे.
हे बघा दुसरा पण मी टाकून घेतलेला आहे.
धूर पण चांगला पेटलाय.
मी त्याला तूप टाकून घेतलेलं आहे आता मस्तपैकी.
हे बघा,
एक काढून घेतल्यानंतर मी दुसरा पण दाखवते.
इकडे एक मस्त झाड आहे. सावकाश सावकाश रे.
मस्त तूप टाकून घ्यायचं छानपैकी, लहान मुलं आवर्जून खातात ते.
इकडे धमाल सुरू आहे बघा.
आता अशा प्रकारचे मस्तपैकी मी असे मस्तपैकी गोड धिरडे काढून घेते.
पाणी जास्त असलं तर उड्या मारायलाच मजा आली असते.
बघा छान बबल्स, त्याला मस्त बबल्स आलेले.
हे बघा, पाणी कमी आहे पण तरी सुद्धा मजा येते. आणि इकडे ही घसरून घसरुंडी आहे.
हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी मी अंड्यापासून ते गव्हापास गव्हाच्या पिठापासून मस्तपैकी छान असे सॉफ्ट आणि मस्त मऊ मऊ लुसलुसीमध्ये गव्हाच्या पिठाचे मस्तपैकी धिरडे केलेले आहेत लहान मुलांसाठी खूप छान.
हो, हे काय आणि पावसामध्ये कसं आहे, लाकडं ओली असतात, जमीन ओली असते, त्यामुळे थोडासा उशीर झाला.
आणि ह्याची रेसिपी खूप सोपी आहे, तुम्ही पण बनवा.
पण त्याचा उशीर झाल्यानंतर परत आम्ही पाण्यात पण मजा केली भरपूर.
आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.
त्यामुळे आता आता भूक सगळ्यांना लागलेली आहे, तर जेवतो, नंतर भेटतो तुम्हाला.
जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते.
तर मंडळी, मस्त असं वनभोजन झालेलं आहे, भरपूर सारी.
Thank you.